हॅलो फ्रेंड्स, तर Bhakti's kitchenमध्ये आज आपण बघणार आहोत वलींची रेसिपी. वली हे एक प्रकारचं कंदमूळ असतं, तर ते शिजवणं, त्याची साल काढणं, कसे कापायचे, तसंच त्यांचा कडूपणा कसा घालवायचा किंवा कापत असताना त्यांची थिकनेस कशी पाहिजे, राखेमध्ये किती वेळ भिजवायचा, याचा आपण डिटेल माहिती घेणार आहोत. आणि तसंच कंदमुळाचे भरपूर असे फायदे आहेत. तर वलकुंदे किंवा वली हे अशा प्रकारे दिसतात. तर सगळ्यात प्रथम काय करायचं आहे, ह्याची ना आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर हे डायरेक्टली ह्याची साल निघत नाही, ह्याला ना मधून कट करून घ्यायचं दोन भागांमध्ये आणि मग त्याची साल काढायची. तसं केल्याने साल काढणं थोडं इझी पडतं आणि पटकन ह्याची साल निघते, नाहीतर थोडंसं हार्ड असतं. तर हे बघा, इथे जवळपास एक किलो ते दीड किलो वलकुंदे आहेत. तर त्याच्या आम्ही साली काढून घेतलेल्या आहेत आणि हे करत असताना थोडाफार कचरा किंवा थोडीफार घाण होतेच, कारण हे मातीमध्ये असतात, तर त्याच्यामुळे थोडीफार मातीही लागते आपल्या जो काही सरफेस असतो त्याला. तर मीडियम आकाराचेच कट करून घ्यायचे आहेत, वेफरसारखे पातळ नाही किंवा अगदी जाडही नाही, मध्यम आकाराचे वलकुंदे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. तर ज्यांना चाकूनी नसेल जमत तर त्यांनी विळीनेही करू शकता. तर आता आपल्याला हे सगळे जे वलकुंदे आहेत ते एक एक करून कट करून घ्यायचे आहेत. याचे फायदे म्हणाल तर हृदयासाठी, मधुमेहासाठी, वजन नियंत्रित राहण्यासाठी, स्किनसाठी भरपूर असे फायदे आहेत. तर हा एक कंदमुळाचा प्रकार आहे आणि जमिनीच्या आतमध्ये उगवतात, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये भरपूर असे खनिजं असतात जे आपल्याला खूप उपयोगी असतात. आता हे सगळे कट करून झाल्यानंतर ही राख आहे, तर चुलीतली नॉर्मल लाकडं जाळून झाल्यानंतर जी राख असते ती घ्यायची आहे आणि ती व्यवस्थित चाळून घ्यायची आहे आपल्याला प्रथम. कारण कसं आपण जेव्हा लाकूड जाळतो तर त्याच्यामध्ये कधी खिळे असतात किंवा अख्खे अख्खे जे कोळसे असतात तेही असतात. तर काय करायचं आहे आपल्याला, ही सगळी जी राख आहे ना सर्वप्रथम चाळून घ्यायची आहे व्यवस्थित, की यातला जो काही कचरा असेल, घाण असेल, खिळे असेल ते आपल्याला नको ह्याच्यामध्ये यायला. तर आता ही मी ना थोडी थोडी करून चाळून घेते. तर खाली सरफेसवर थोडीशी राख सांडतेच ही जी प्रोसेस आहे ती करताना, त्याच्यामुळे तुम्ही अंगणात किंवा गॅलरीमध्ये वगैरे केली ना तर जास्त सोयीस्कर पडेल. म्हणजे जे काय सगळं मेस होतं किंवा राख राख होते ना साफ करायला. तर हे बघा, आता ही राख साफ करून घेतल्यानंतर एवढा कोळसा आणि याच्यात खिळेही आहेत. तर आता ही राख एकदम स्वच्छ आहे, म्हणजे याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे खिळे वगैरे नाही आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, जेवढ्या सगळ्या वलकुंद्या आपण कट करून घेतलेल्या आहेत त्या सगळ्या राखेमध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. म्हणजे एकूण एक वल वलीला राख लागली पाहिजे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, पूर्ण टोप भरून पाणी ठेवायचं आहे याच्यामध्ये, म्हणजे अर्धही नाही किंवा थोडं कमी नाही, पूर्ण टोप भरून. आणि याच्यामध्ये मीठ बिलकुल नाही टाकायचं आहे आता, जर याचा कडवटपणा घालवायचा असेल तर. तर आता गॅस स्टोव आपण ऑन करून घेऊया आणि हा टोप ठेवून देऊया असाच ह्याच्यावर.
तर आपल्याला हे फास्ट गॅसवर झाकून ठेवायचं आहे, पण त्याआधी याच्यामध्ये ना दोन मोठे चमचे सोडा ॲड करायचा आहे. हा कंपल्सरी आहे सोडा. तर झाकून ठेवलं आहे मी पराताने, जेणेकरून ना त्याला उकळी पटकन येते. हे बघा, अशा प्रकारे ना गरम झाल्यानंतर पाणी त्याला फेस येतो. तर ही थोडी ना पेशन्स आणि वेळखाऊ प्रोसेस आहे, पण ह्या खूप टेस्टी आणि तेवढ्याच हेल्दी असतात. तर आता हे बघू शकता तुम्ही, याला ना उकळी येत चाललेली आहे आणि जशी जशी उकळी येते ना, ह्याच्यातलं जेवढं राखेचं पाणी आहे ना, म्हणजे ते उकळल्यानंतर पूर्ण घालवून द्यायचं आहे असं नॅचरली, जेवढं जाईल तेवढं, म्हणजे संपूर्णच. तर ही प्रोसेस होत असताना जर गॅस विजला पाण्यामुळे वगैरे, तर गॅस पुन्हा पेटवून पुन्हा हे पाणी असं जाऊन द्यायचं आहे, पण गॅस बंद नाही करायचा आहे. हा पूर्ण पाणी वाहून गेल्यानंतरच गॅस बंद करायचा आहे. तर ही प्रोसेस होत असताना हे बघा, असा ओटा किंवा चुलीवरच मोस्ट ऑफ करतात, पण आता पावसाळा असल्यामुळे चूल नाही पेटवू शकलो आम्ही, त्याच्यामुळे तुम्हाला गॅसवर दाखवते आहे मी. तर एवढं सगळं नाही पाणी पूर्ण जातं त्याच्यातून आणि जेवढं आपण टोप भरून ठेवलेलं आहे ना, ते सगळं असं त्यातला जो कडवटपणा असतो ना, ते घालवतं हा पाणी. त्याच्यामुळे ही प्रोसेस मस्ट आहे, बिलकुल स्किप नाही करायची आहे किंवा घाई पण करायची नाही आहे की गॅस बंद करायची की ओटा घाण होतोय. ते पाणी आपण क्लीन करून घेऊ शकतो, पण जेवढी वेळखाऊ प्रोसेस आहे तेवढंच हे खायला खूप टेस्टी असतात. तर ह्या ही प्रोसेस केल्यानंतर ना ह्या रात्रभर अशाच साध्या पाण्यामध्ये झाकून ठेवायच्या. रात्रभर झाकून ठेवल्यानंतर सकाळी उठल्यानंतर त्यांचा कलर असा चेंज झालेला असतो रेड, आणि या म्हणजे सेवन्टी टू एटी पर्सेंटपर्यंत तरी शिजलेले असतात. तर आता काय करतोय आपण, ही राख धुवून घेतोय, म्हणजे वलींना जे रा राखेचं पाणी होतं ते आपण क्लीन नाही करून घेतलं, त्याच्यामुळे या वली पहिले स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. पण आपण एक गोष्ट राहिलेली आहे की याच्यामध्ये मीठ नाही टाकलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे याच्यामध्ये मीठ ॲड करून घेण्यासाठी, तर या शिजलेल्या तर आहेत ऑलरेडी, तर थोडंसं पाणी घ्यायचं आहे टोपामध्ये ज्याच्यामध्ये वली बनवलेलं आहे त्याच्यातच, आणि त्याच्यामध्ये मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तर मीठ ॲड करून झाल्यानंतर काय करायचं, याच्यामध्ये लगेच वली नाही टाकायच्यात. हे जे पाणी आहे ना ते व्यवस्थित असं उकळून द्यायचं आहे की मीठ त्याच्यामध्ये पूर्ण डिझॉल्व झालं पाहिजे आणि पूर्ण त्याच्यामध्ये एकजीव झालं पाहिजे. त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ह्या ज्या वली आहेत ना, ज्या eighty to seventy percent cook झालेल्या आहेत, त्या ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायच्या आणि त्यानंतर ह्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं. म्हणजे कसं होईल की त्या वली जे काय ट्वेंटी किंवा टेन पर्सेंट शिजायच्या बाकी आहेत त्या वाफेवरच शिजल्या जातात आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये मिठाचा फ्लेवर पण उतरतो. तर हे बघा, मिठाचं पाणी आता थंड झालेलं आहे, तर यांना आता काढून घेऊया आणि या भरपूर टेस्टी लागतात आणि कडवटपणा पण यांचा मी थोडं टेस्ट करून बघितला, कडवटपणा पण पूर्ण निघून गेला आहे. त्यातलं पाणी गाळून आता या सर्व करायच्या गरम गरम. तर तुम्ही एकदा तरी या नक्की ट्राय करून बघा, थोडी वेगळी रेसिपी आहे आणि खूप छान लागतात. तर तुमच्या इथेही बनवत असतील पण वेगळ्या पद्धतीने बनवत असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.